नमस्कार, मी भारती शिंदे. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News मध्ये.
तदनंतर श्री दशरथ सीताराम भगत यांची उपमहापौरपदी निवड झाल्याचे जाहीर करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आदरणीय गणेश नाईक साहेबांचा, देवेंद्र साहेबांचा.
ह्या पवित्र सभागृहात आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे राज्य राष्ट्रमंत्री नितीनजी नितीनजी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय गणेशजी नाईक साहेब, आदरणीय संदीपजी नाईक साहेब, संजीवजी नाईक साहेब, सागरजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या विश्वासाला साथ देत आणि त्यांनी दिलेल्या संधीला आज मी स्वीकारलेला आहे आणि ह्या पवित्र अशा महापौर पदाचा मी पदभार सांभाळलेला आहे. मी माझ्या भाषणात मगाशी परिपूर्ण असं नवी मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने माझ्या ज्या कल्पना आहेत, संकल्पना आहेत त्यांच्याविषयी सांगितलं. आदरणीय गणेशजी नाईक साहेब आणि नवी मुंबई हे सम समीकरण अबाधित आहे. त्यांनी जी पावलं नवी मुंबईसाठी आतापर्यंत उचललेली आहेत ती नेहमीच योग्य आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ज्या काही जे काही विजन त्यांनी नवी मुंबईसाठी पाहिलेलं आहे त्या मार्गदर्शनाखाली मला या महापौर पदाचा पदभार सांभाळताना कार्य करायचं आहे. मी एक सुशिक्षित एम कॉम शिकलेली महिला आहे. गृहिणी म्हणून, एक नगरसेविका म्हणून माझा प्रवास खूप सक्सेसफुल झालेला आहे आणि अशाच पद्धतीने मला मी आता सक्षम समजते की मी ह्या महापौर पदाचा पदभारही सांभाळते. प्राथमिकता महिलांची सुरक्षितता, स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्यसेवा, वृद्धांस ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा अशा बऱ्याच प्राथमिक स्वरूपातल्या गोष्टी आहेत ज्या प्रा प्रामुख्याने परिपूर्ण करण्याचा माझ्या माझा आणि समवेत उपमहापौर साहेबांचा नवी मुंबईसाठी ध्येय असणार आहे. प्रशासन सामान्य नागरिकांच्या सूचना ऐकून पारदर्शक, संवेदनशील आणि गतिमान होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आव्हान तर प्रत्येक क्षेत्रात असतंच, कारण हा पाच वर्षाचा बॅकलॉग जो आहे त्या पण आमचे नेते गणेशजी नाईक साहेब हे प प्रत्येक आठवड्याला प्रत्येक भेटीमध्ये महानगरपालिकेमध्ये आयुक्तांसमोर बसून नवी मुंबईच्या विकासासाठी त्यांनी उपाययोजना केलेल्या आहेत. पण हा पाच वर्षाचे प्रशासकांच्या कारकिर्दीत झालेला आहे. ते नवी मुंबईच्या दृष्टीने थोडं जरी कमजोर असेल तरी आम्ही यापुढे नवी मुंबईला उंच शिखरावर नेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार आहोत.